नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिकच्या म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे रेझिंग डे विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनाच्या कामकाजाची माहिती देऊन साजरा करण्यात आलाय. म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील Deodhar school, Reliance petrol pump, Dindori road, Nashik या शाळेमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींना म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे सहशिक्षक शिंपी सर, शिक्षक वर्ग यांच्यासह पोलीस विभागातील दैनंदिन कामकाजाची, प्रत्येक कक्षातील कामकाजाची माहिती देण्यात आली. यामध्ये हत्यारांची माहिती, लाठी, हेल्मेट, साधन सामग्री, वायरलेस संच, वॉकीटॉकी इत्यादींची माहिती देत विद्यार्थ्यांच्या शंकांचंही निरसन करण्यात आलं. त्याचबरोबर हेल्मेटचे फायदे, नायलॉन मांजामुळे होणारं नुकसान, परिस्थितीप्रमाणे घ्यावयाची सतर्कता, नशेच्या पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम, सकस आहार योग्य आहे, 112 डायल सेवा, सोशल मीडियाचा गैरवापर, मोबाईलचे होणारे दुष्परिणाम, सायबर अवेअरनेस, मुद्देमाल कक्ष, लहान मुलांवरील अत्याचार इत्यादींची माहिती देण्यात आली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक क्षीरसागर जोशी, ठाणे अंमलदार हजेरी मेजर, गोपनीय अंमलदार, गुन्हे शोध पथक, दामिनी व निर्भया पथक, पोलीस स्टेशनकडील पुरुष व महिला अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके यांनीही विद्यार्थ्यांना यावेळी पोलिसांविषयी असलेली भीती दूर करा व पोलीस तुमचे मित्र आहेत, त्यांना सहकार्य करा असे विद्यार्थ्यांना सांगत उपस्थित विद्यार्थ्यांना पोलीस कामकाजाची माहिती दिली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.